श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर नागपंचमीच्या दिवशी मी वारुळाला जाताना काही काही वस्तू घेतलेल्या आहेत पहा. दूध आहे, साखर आहे, शेंगदाणे आहेत, लाह्या आहेत, परत अजून जे आपण कानोले करतो, प्रत्येकाच्या तिकडे वेगवेगळं म्हणत असतील, करंजी, अगरबत्ती, दोरा, वस्त्र आपलं कापसाचं, कापूर, आपण अजून दिवा घेतलेला आहे, फुलं घेतलेले आहेत, हळदी कुंकू आहे, अक्षदा आहेत आणि माचीस वगैरे घेतलेलं आहे. या सर्व वस्तू घेतलेल्या आहेत मी वारुळाला जाण्यासाठी पण. आणि ह्या लाह्या तर आपल्याला विकतच भेटतात पहा. आणि आपण नागपंचमीच्या दिवशी वारुळाची पूजा करतो, परत अजून नागनरसुवा म्हणजे ज्योतीची पण पूजा करतो, तशी ती प्रत्येक शुक्रवारी करतो श्रावणातल्या, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता पहा मी इथे वारुळापाशी आलेली आहे. तर ते आपण खडे वगैरे घेतो, ते खडे धुतात, 5 खडे धुतात आणि त्यानंतर पहा मी अगोदर धुवून घेतलेले आहेत, तरी पण परत मी वारुळाला ते खड्यांवरती पाणी घातलेलं आहे. त्यानंतर पहा आपण हळदी कुंकू वगैरे लावून घेतो आणि नंतर ही अक्षदा त्याच्यावरती टाकतो. परत वारुळावरती पण आपण अक्षदा वाहतो. पहा तुम्हाला मी सांगते की आपण आता मी असं केलेलं आहे, शेंगदाणे आणि साखर ते आपण वारुळाला किंवा जिथे पूजा केलेली आहे तिथे, आणि हे पहा वारुळ आहे, तिथं बेळ आहे वारुळाचं आणि इथे खाली मी समोर पूजा मांडलेली आहे. तर तिथं पण आपण ते लाह्या ज्या असतात ज्वारीच्या, त्या लाह्या तिथे पण अर्पण करायच्या, वारुळाला पण टाकायच्या. दोन्ही साईडला दोन काठ्या उभा करतात पहा. तर हे पहा दूध आहे आणि दूध हे वारुळातच घातलेलं आहे आणि त्या काठ्या ज्या काड्या उभा करतात ना त्यांना एक फेरी मारल्यासारखं एक दोरा गुंडाळतात आम्ही. तर हे पहा आता फूल मी अर्पण करते. तर हे पहा मी फूल अर्पण करते. तर मी तुम्हाला अगोदरचं मी दाखवलं नाही की ते दगड धुताना, त्यांची पूजा करताना नाही का, आणि ते काठ्या लावताना, दोरा असं बांधताना ते नाही दाखवलं, किंवा वस्त्र घालताना ते पण नाही दाखवलं. डायरेक्ट आता मी ते दोरा बांधलेला आहे, दोन्ही साईडला काठ्या लावलेल्या आहेत आणि आता फुलं अर्पण केलेले आहेत. आणि आता मी तुम्हाला डायरेक्ट ते आपण करंजा बनवून येतो ना, ते मी गवत असं खाली ठेवलेलं आहे आणि गवतावरती मी ते आपल्या त्या पूजा केलेल्या आहे त्याच्यासमोर मांडलेल्या आहेत. तर माझी संपूर्ण पूजा होत आलेली आहे. मी जे काही घेऊन गेले होते ते सगळं माझं अर्पण झालेलं आहे करून वारुळाला किंवा ते जिथे पूजा केली तिथं. आता आपण धूप आणि दीप आहे. आता मी दिवा लावलेला आहे, खूप हवा होती पण तरी मी तसाच त्याच्यामध्ये एक अख्खं माचीस संपवलेला आहे आणि ते दिवा लावलेला आहे आणि अगरबत्ती लावून घेतलेले आहे. काय म्हटलं थोडा वेळ चालला तरी पण भरपूर झालं. तर मी दिवा लावलेला आहे आणि अगरबत्ती पण ओवाळून घेतलेली आहे. आणि आता तो दोरा पण पिवळा करतात पहा हातामध्ये बांधण्यासाठी, तर तो पण मी पिवळा करून घेते. आता मी इथं बांधेल किंवा घरी गेल्याच्यानंतर. आता पाय पडते. आता माझा एक राऊंड मारायचा राहिलेला आहे, म्हणजे एक फेरी मारायची राहिलेली आहे वारुळाला, एक प्रदक्षिणा पाणी घेऊन. तर हे पहा मी एक प्रदक्षिणा मारते एक वारुळाला.
दुसऱ्या पण बायका आहेत पहा, भरपूर पूजा करून गेलेल्या आहेत, भरपूर पूजा करायला येत आहेत. जसं आहे तसं पण मी पण गेली पूजा करण्यासाठी नागपंचमीच्या दिवशी. आता झोका वगैरे बांधलेला असेल तर झोका वगैरे खेळतो आपण. गावाला तर भरपूर मोठे मोठे झाडांना मोठे मोठे झोके बांधलेले असतात. शहराच्या ठिकाणी नाही, आता वारूळ पण लवकर भेटत नाही किंवा झोके पण नसतात. तर हे पहा परत मी आपण पाया पडलेलं आहे पहा, म्हणजे दर्शन घेतलेलं आहे वारुळाचं. तर पहा आता मी शुक्रवार पण आहे आणि श्रावण सुरू झालेला आहे. नागपंचमी शुक्रवारच्या दिवशीच आहे. तर मी पहा संध्याकाळी महालक्ष्मी चालेल म्हणजे तुम्हाला वैभवलक्ष्मीचे शुक्रवार सुरू केलेले आहेत. तर मी वैभवलक्ष्मीची पण पूजा पटकन मांडून घेतलेली आहे, कारण आता नागपंचमीची सगळी तयारी चालली होती. एवढी काय मी म्हणजे तयारी वगैरे नव्हती केली, पण त्यातली त्यात तरी पण मी पूजा करून घेतलेली आहे, कारण उपवास तर धरलेला होता. आणि शुक्रवार ही मी वैभवलक्ष्मीचे शुक्रवार करत असते. तर श्रावणामध्ये सुरू करतात किंवा मग मार्गशीर्षानंतर सुरू करतात हे वैभवलक्ष्मीचे. तर मी ते वैभवलक्ष्मीच्या पूजा मांडून घेतली. अगोदर ना आपण पंचमीची वगैरे पूजा झाली, वारुळाची वगैरे, परत आता वैभवलक्ष्मीची पण पूजा झाली. आता आपण दर शुक्रवारी पहा नागनरसोबाची पण पूजा करतो, ती पण मला पूजा करायची आहे. पण मी पहिले वैभवलक्ष्मीची पूजा केलेली आहे. तसं मी फोटो वगैरे नागनरसोबाचा चिटकवलेला आहे, पण बाकी पूजा वगैरे करायची आहे मला. पूजा वगैरे बाकी पूजा वगैरे मला अजून करायची आहे. देवांची पण पूजा माझी पहिलेच करून झालेली आहे. आणि आता हे पहा नागनरसोबाची पूजा पण आपण करून घेऊ. तर पहा मी आता पहिलं नागनरसोबाचा फोटो वगैरे चिटकून ठेवलेला आहे. त्यानंतर पहा कापसाचं आपण ते वस्त्र म्हणजे ते पहा माळ असती, तर ती माळ मी 21 गाठींची ती माळ पण घातलेली आहे. त्यानंतर पहा दुर्वा आणि आघाडा यांची एक माळ घातलेली आहे. पहा मी अशी पूजा करून घेतलेली आहे. सर्व देवता ज्या त्याच्यामध्ये आहेत तेवढ्या सर्व देवतांची मी पूजा करून घेतली आहे. कृष्ण किंवा कालिका नाग वगैरे म्हणजे हे ते खाली बुधग्रह किंवा म्हणजे सर्व जे देवता आहेत ना त्या ज्योतीची जी सर्वांची मी पूजा करून घेतली. आणि त्यानंतर पहा मग आपण नैवेद्य पण ठेवलेला आहे. तर मी ज्या लाह्या असतात आपल्या ज्वारीच्या त्या लाह्या, फुटाणे, दूध यांचा नैवेद्य ठेवलेला आहे. पण पहिलं मी आपल्या गणपती बाप्पांची एक सुपारी ठेवून घेतलेली गणपती बाप्पा म्हणून खाली पहा, आणि त्यांना पण फूल अक्षदा वगैरे आपलं चंदन वगैरे ते अर्पण केलेलं आहे. आणि गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. निरांजन आहे, अगरबत्ती आहे, सर्व केलेलं आहे. निरांजनने ओवाळून वगैरे पण घेतलेलं आहे मी. आणि आता हे जे निरांजन आहे यांनीच आपल्या म्हणजे संतान आहेत, म्हणजे आपले जे मुलं आहेत त्यांना पण ओवाळायचं आहे. फुलं वगैरे पण मी ठेवलेलं आहे, कारण मी पूजा करताना व्हिडिओ केलेला नाही, पूजा करून झाल्याच्यानंतर तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यामुळे प्रथम गणपतीची पूजा केलेली आहे, नंतर नागनरसोबा म्हणजे ज्योतीची पूजा केलेली आहे. त्यांना पण फुलं वगैरे सर्व झालेले आहेत, ओवाळून झालेलं आहे पहा आपल्या ज्योतीला पण आणि परत अजून आपल्या संतांना पण. तर पहा अशा प्रकारे मी आपली नागपंचमीचा सण साजरा केला. तर ते थोडं थोडं शूटिंग केलं, तेच म्हटलं की तुम्हाला व्हिडिओ टाकावं की मी कशा कशा प्रकारे नागपंचमीचा सण साजरी केला. तर चला मग आजचा व्हिडिओ एवढाच होता आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.